मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मविप्र संचालक रमेश पिंगळे, मराठा हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक अरुण पिंगळे, ग्रंथमित्र रामचंद्र अर्जुन काकड, सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष रामदास पिंगळे हे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्युनियर कॉलेज प्रमुख उज्ज्वला देशमुख, ज्येष्ठ शिक्षिका बेबी जाधव, सविता आहेर, भाग्यशाली जाधव आदी उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते छत्रपती शिवराय, सरस्वती, विठ्ठल रुक्मिणी व पालखीचं पूजन झालं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य संजय डेरले यांनी केलं. त्यांनी आषाढी एकादशी व दिंडी आयोजनाचं महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितलं. प्राचार्यांच्या शुभहस्ते मान्यवरांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत झालं. माजी मुख्याध्यापक अरुण पिंगळे यांनी आपल्या मनोगतात यावेळी महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या पवित्र भूमीत आषाढी एकादशीला श्री क्षेत्र पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने वारकरी दिंड्या घेऊन जात असतात. ही फार मोठी परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे. आपली संस्कृती आपल्या सर्व विद्यार्थ्यांना माहीत असावी यासाठी शालेय स्तरावर अशा कार्यक्रमांचं आवर्जून आयोजन करण्यात येतं. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. संगीत शिक्षक तुकाराम तांबे गीतमंचातर्फे विठुरायाची गीते व अभंग सुरेल आवाजात सादर करण्यात आले. त्यानंतर शालेय आवारात गावातील व स्टँडवर टाळ मृदुंगाच्या तालात अतिशय छान असं गोल रिंगण पार पडलं. या रिंगण सोहळ्यासाठी ज्येष्ठ शिक्षिका संगीता कुशारे, पूनम पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी सर्व महिला शिक्षिका विद्यार्थिनी यांनी फुगडीचा आनंद लुटला. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी व पारंपरिक वारकऱ्यांचा पोशाख परिधान केला. या विद्यार्थ्यांना इयत्ता सातवी तसेच सर्व वर्ग शिक्षिकांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक अनिल पगार, वैशाली देवरे यांनी केलं. कार्यक्रमाला सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.